नमस्कार, मी Nilima Joshi, राहणार चिंचवड. मी स्वतः रचलेलं आणि स्वतः चाल दिलेलं एक बालगीत आपल्यापुढे सादर करते आहे. रोजच उशीर होतो, ये ना लवकर घरी. रोजच उशीर होतो, ये ना लवकर घरी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. शाळेतल्या खूप मज्जा सांगायच्या तुला, दाखवायचे किती स्टार मिळालेत मला. मांडीवर बसेन मी दादाला दूर करी. मांडीवर बसेन मी दादाला दूर करी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. संध्याकाळी गाडीतून ने मला फिरायला, मॉलमध्ये जाऊ कधी बागेत खेळायला. चौपाटीवर खाऊया कुल्फी भेळेवरी. चौपाटीवर खाऊया कुल्फी भेळेवरी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. हॉटेलमध्ये जाऊया, नूडल्स पिझ्झा खाऊ. दुकानात जाऊ आणि फ्रॉक खेळणी घेऊ. लाड करशील माझे आहे मला खातरी. लाड करशील माझे आहे मला खातरी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. दादा मला देतो त्रास, रागावे कधी आई. दादा मला देतो त्रास, रागावे कधी आई. नाही टी व्ही मोबाईल, सदा अभ्यास बाई. तू खेळशील माझ्याशी जोडी आपली खरी. तू खेळशील माझ्याशी जोडी आपली खरी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. वाट बघते बाबा तुझी सानुली परी. धन्यवाद.